नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतमालाची मूल्य साखळी ही शेतकऱ्यांनी का समजून घेणं आवश्यक आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. जेणेकरून आपण जे नेहमी म्हणत असतो की शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढत नाही, यावर काय उपाययोजना होऊ शकतात याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला जो काही भाव आहे तो कधीही मिळणार नाही. हो, मी हे खूप बोल्ड स्टेटमेंट करतो आहे आणि तुम्हाला हे ऐकून कदाचित योग्य वाटत नसेल किंवा चांगलं वाटत नसेल, परंतु ही वस्तुस्थिती आहे. आता याला कारणं काय आहेत याबाबत आपण आपल्या YouTube चॅनलवर आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात, जेणेकरून तुम्हाला मी जे काही बोलतो आहे याचं कारण काय आहे ते लक्षात येईल. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून नक्की बघा, हे माझं तुम्हाला रेकमेंडेशन आहे. असो, परंतु शेतकऱ्याने पिकवलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. परंतु शेतमालाची जी काही मूल्य साखळी आहे, म्हणजे शेतमा शेतकऱ्यापासून अगदी उपभोक्त्यापर्यंत जो काही शेतमाल जातो या प्रक्रियेमध्ये जे काही घटक आहेत, जसं की आडते असेल, व्यापारी असेल, पुरवठादार असेल, मॅन्युफॅक्चरर असतील, रिटेलर असतील, होलसेलर असेल, हे सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने खूप चांगले पैसे कमवतात, परंतु शेतकऱ्याला त्याची किंमत का मिळत नाही या सगळ्या गोष्टींची माहिती जर आपल्याला समजून घ्यायचं असेल किंवा याचं कारण शोधायचं असेल तर त्यासाठी आपल्याला शेतमालाची मूल्य साखळी काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. शेतमालाची मूल्य साखळी हा काही असा कॉम्प्लिकेटेड किंवा असं कठीण शब्द नाही आहे, तो अगदी सोप्या पद्धतीने आपण समजून घेऊयात. शेतमालाच्या मूल्य साखळीबाबत शासकीय भाषेमध्ये जी काही व्याख्या आहे ती अशी आहे. मूल्य साखळी म्हणजे शेतमालाच्या उत्पादनापासून उपभोगापर्यंत सर्व कार्यांची व ती कार्य करणाऱ्या सर्व घटकांची साखळी होय. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास शेतकऱ्याने शेतमाल उत्पादित केला, तिथून तो माल उपभोक्त्यापर्यंत, म्हणजे जो शेवटचा उपभोक्ता आहे, कन्झ्युमर आहे, त्याच्यापर्यंत माल पोहोचण्यापर्यंत जे काही टप्पे आहेत या सगळ्या प्रक्रियेला, या सगळ्या टप्प्यांना शेतमालाची मूल्य साखळी असं म्हटलं जातं. म्हणजे या प्रत्येक टप्प्यावर शेतमालाचं मूल्य वाढत असतं, त्याची किंमत वाढत असते, त्याचा भाव वाढत असतो. तर याला शेतमालाची मूल्य साखळी असं आपण म्हणू शकतो. आता या मूल्य साखळीतले घटक कोणते ते तर समजून घेऊयात. सगळ्यात आधी शेतकरी. शेतकरी ज्याने शेतामध्ये माल पिकवला आहे तो शेतकरी, त्याचा माल तो विक्रीसाठी कुठे नेतो तर ते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नेतो. त्या ठिकाणी आडत्याच्या म्हणजे ब्रोकरच्या माध्यमातून तो माल व्यापारी खरेदी करतात.
तेव्हा आडत्या हा त्याचा एक घटक झाला, व्यापारी एक त्याचा घटक झाला. अशा पद्धतीने मालाची सगळ्या मालाची गोळा करून तो एकत्रित करून एखाद्या मॅन्युफॅक्चररकडे, उत्पादकाकडे तो माल विक्री केला जातो. त्यानंतर मॅन्युफॅक्चरर नंतर त्यावर प्रक्रिया करून काही विविध उत्पादने बनवले जातात, प्रॉडक्ट्स बनवले जातात. त्यानंतर ते जातो होलसेलरकडे, होलसेलरकडून जातो रिटेलरकडे, रिटेलरकडून जातो शेवटी उपभोक्त्याकडे. म्हणजे शेतकऱ्यापासून तर उपभोक्त्यापर्यंत ही जी काही प्रक्रिया आहे, यातले जे काही घटक आहेत हे सगळे घटक मूल्य साखळीतील घटक आहेत. शेतकऱ्याकडे जेव्हा त्या मालाची किंमत असते तेव्हा ती अगदी मोजके पैसे त्याला मिळतात. त्यानंतर जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तो माल गेल्यानंतर त्यावर आडत, मार्केट फी, हमाली, वाराई, तोलाई वगैरे इतर सगळे घटक त्यामध्ये ॲड होतात. व्यापारी जो काही आडत्या आहे तो त्याची आडत त्यामध्ये ॲड करतो. व्यापारी त्याचा नफा गुंतवतो. मॅन्युफॅक्चरर त्याची प्रक्रिया करण्याची जी काही कॉस्ट आहे ती त्यामध्ये ॲड करतो, स्वतःचा नफा त्यामध्ये ॲड करतो. अशा पद्धतीने त्याची किंमत वाढत वाढत शेवटी उपभोक्त्याला त्या वस्तूची खूप जास्त किंमत ही मोजावी लागते. या मूल्य साखळीतले जे काही घटक आहेत या सगळ्या घटकांना शेतमाल विक्रीसाठीची जी रिस्क आहे, म्हणजे जो काही धोका ते पत्करतात हा मर्यादित धोका आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक स्टँडर्ड फिक्स आहे, त्यामुळे मूल्य साखळीतील प्रत्येक घटकाला एक विशिष्ट ठरलेला नफा आहे तो प्रत्येकाला मिळतो. याच्यात कुठेही त्यांचं नुकसान होत नाही, म्हणजे जनरली नुकसान होत नाही. काही वेळेस काही वातावरण असल्यास, काही परिस्थिती असल्यास त्यावेळेस त्यांनाही नुकसान होऊ शकतं, त्यामध्ये त्यांची रिस्क असते, परंतु ती रिस्क मर्यादित असते. शेतकरी की नाही म्हणजे अगदी बियाणं लावलं आणि उगवलंच नाही की अतिरिक्त पाऊस पडून गेला किंवा पाऊस पडलाच नाही, इतकी रिस्क त्यांना नसते, तरी त्यातून ते एक फिक्स इन्कम चांगल्या पद्धतीने कमवतात. जसे की जेव्हा शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्याचा भाजीपाला किंवा धान्य वगैरे विकतो, अगदी दोन रुपये ते दहा रुपये किलो विकणारे जाण विकला जाणारा भाजीपाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, तोच काही हातगाडीवाले असतील, काही व्यापारी असतील, ते शहरामध्ये किंवा इतर लोकांपर्यंत पोहोचून पन्नास ते शंभर रुपये किलोप्रमाणे विकतात. त्याच दिवशी सेम डे त्याचा ते नफा बुक करत असतात. शेतकरी दोन हजार ते बावीसशे प्रमाणे साधारणतः गहू आपला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकून मोकळा होतो. त्यानंतर त्याची क्लिनिंग, ग्रेडिंग, सॉर्टिंग, पॅकेजिंग वगैरे करून तोच गहू अठ्ठावीसशे तीन हजार रुपयापर्यंत विकला जातो. म्हणजे या प्रक्रियेमधल्या घटकाला निश्चित असा नफा त्यांना मिळत असतो. दोन रुपये ते वीस रुपये किलोप्रमाणे विकले जाणारे टोमॅटो याचे कॅचअप बनवून विकल्यास त्याची दीडशे ते दोनशे रुपये किलो प्रमाणे किंमत होते, यातही त्यांचा नफा फिक्स मिळतो. त्याच पद्धतीने दहा ते वीस रुपये किलो विकला जाणारा कांदा यावर प्रक्रिया करून त्यापासून कांदा पावडर बनवल्यास किंवा कांद्याची वडी बनवल्यास त्याची किंमत ही चारशे ते पाचशे रुपये किलोपर्यंत जाते. अशाच बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत सांगता येईल. यामध्ये ही मूल्यवाढ ही स्ट्रक्चरल आहे, त्यांचा फॉर्मॅट फिक्स आहे आणि त्याच पद्धतीने याची किंमत वाढत असते. काही अनपेक्षित घटना घडतात त्यामुळे सुद्धा शेतमालाचे भाव अचानक खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. म्हणजे आपण बघतो की बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या हातामध्ये जेव्हा कांदा असतो तेव्हा तो दोन रुपये दहा रुपये किलोप्रमाणे विकला जातो.
आणि आपण नंतर काही कालावधीनंतर तो दीडशे ते दोनशे रुपये किलोपर्यंत सुद्धा खरेदी करतो. दोन तीन रुपये किलो विकला जाणारा टोमॅटो हा दोनशे रुपये किलोपर्यंत विकला गेलेला असताना सुद्धा आपण पाहिलेला आहे. डाळीबाबत किंवा इतर धान्याच्या बाबतीत मालाचे किमतींचे चढ उतार हे आपण नियमितपणे पाहत असतो. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतातून जेव्हा माल निघतो त्यावेळेस त्याच्या अचानक बाजारामध्ये पुरवठा वाढल्यामुळे त्याच्या किमती ह्या कमी होतात. परंतु जेव्हा शेतकऱ्यांकडील शेतमालाचा पुरवठा संपतो तेव्हा तो व्यापाऱ्यांकडे त्यांच्या गोदामध्ये असतो. त्यावेळेस तो केव्हा काढायचा केव्हा नाही काढायचा याच्या बाबतीत सर्वस्व निर्णय घेण्याचा अधिकार हा व्यापाऱ्यांकडे असतो. ज्यावेळेस त्याला चांगला भाव मिळतो त्याचवेळी व्यापारा व्यापारी तो बाजारामध्ये काढतात आणि शेतकऱ्यांकडे माल संपल्यानंतर त्याची बाजारामध्ये अचानक भाववाढ सुरू होते. हा प्रॉफिट मिळवण्याचं काम हे सगळे व्यापारी करत असतात. अर्थातच या ठिकाणी मी व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये नाही आहे. नक्कीच व्यापारी खूप चांगलं काम करतात, महत्त्वाचं काम करतात. यामध्ये त्यांना रिस्क असते, त्यांना त्यांचं भांडवल गुंतवावं लागतं, त्याचा वेळ खर्च करावा लागतो, तो माल साठवून ठेवावा लागतो. यात कुठेही नुकसान झाल्यास त्यांचं कितीही नुकसान होऊ शकतं, त्याला मर्यादा नाही. हे ते रिस्क घेत असतात. ज्याप्रमाणे शेतकरी हा अन्नदाता आहे त्याप्रमाणे व्यापारी उद्योजक हे सुद्धा आपल्या देशासाठी वेल्थ क्रिएटर्स आहेत आणि आपल्या देशात संपत्ती निर्माण करण्याचं काम ते करत असतात. आणि शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये कधीच ईर्ष्या करू नये, तर त्यांचा हेवा केला पाहिजे, जेणेकरून शेतकरीसुद्धा हा व्यापारी आणि उद्योजक झाला पाहिजे, तरच त्यांची ही परिस्थिती सुधारेल, अन्यथा ही परिस्थिती सुधारणार नाही. आपण पुन्हा एकदा मूल्य साखळीकडे जाऊयात. शेतकरी ते उपभोक्ता याच्यामध्ये जेवढे काही घटक आहेत हे घटक प्रत्येकजण निश्चित असा नफा मिळवत असतं. शेतकऱ्याला तेवढा भाव मिळत नाही आणि व्याप उपभोक्त्याला अतिरिक्त रक्कम द्यावी लागते. जेव्हा शेतकरी त्याचा माल हा उपभोक्त्यापर्यंत डायरेक्ट पोहोचवेल, म्हणजे मधले घटक जितके कमी करेल आणि ते कमी करून डायरेक्ट तो उपभोक्त्यापर्यंत पोहोचेल, त्याचवेळी शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल. हे मी जी काही सांगतो आहे हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, गंभीरपणे तो समजून घ्या. शेतकऱ्यांनी उपभोक्त्यापर्यंत जाणाऱ्या मूल्य साखळीमधले जे काही घटक आहेत ते घटक कमी केले पाहिजे, ते बाजूला केले पाहिजे. त्याचवेळी शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळेल किंवा मूल्य साखळीतील घटक जे काही नफा कमवतात तो नफा हा शेतकऱ्यांकडे वर्ग होईल, त्याचवेळी त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. आमच्या शेतमालाला भाव वाढून मिळेल, कोणतं तरी सरकार येईल आणि ते अचानक परिस्थिती बदलेल, असं कधीही होणार नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती तुम्ही लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला स्वतःला कामाला लागावं लागेल, इतर कोणीही मदत करायला येणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं करता येईल, ते यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी करून त्या माध्यमातून आपण काही प्रक्रिया उद्योग उभारू शकतो. आपला शेतकऱ्यांचे सगळे माल कलेक्ट करून एकत्र करून, जसं फॉर एक्झाम्पल आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन माल विकतो, एक शेत शेतकरी स्वतंत्र जाऊन विकतो, परंतु एका गावातल्या शेतकऱ्यांनी त्यांचा सगळा गहू एकत्र केला आणि हे सगळे व्यापारी आपला माल एकत्र करून ज्या मॅन्युफॅक्चररकडे विकतात त्याच ठिकाणी जर शेतकऱ्यांनी त्यांचा माल जर पोहोचवला, त्याच ठिकाणी जर त्यांनी त्यांचा माल विक्री केला, तर अशा वेळी मधले दोन तीन टप्पे जे काही गाळले त्यांना जो काही नफा होतो तो नफा शेतकऱ्यांना मिळू शकतो. मॅन्युफॅक्चररला देखील योग्य किमतीमध्ये त्याच्या फॅक्टरीपर्यंत तो माल मिळेल.
किंवा शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी काही प्रक्रिया उद्योग उभारल्यास त्यांनी त्यांचाच माल स्वतः क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकिंग वगैरे करून तो बाजारपेठेमध्ये विकल्यास तर डायरेक्टली शेतकरी मध्ये शेतकरी उत्पादक कंपनी आणि शेवटी उपभोक्ता या मूल्य साखळीतील फक्त तीनच घटक शिल्लक राहतील. त्यामुळे शेतकऱ्यांना या गोष्टीचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. तसेच काही शेतमालाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस तो शेतातून बाहेर निघतो त्यावेळेस त्याला भाव मिळत नाही आणि काही कालावधीनंतर त्याचा अचानक भाव वाढतो. अशा वेळी तो माल गोदामामध्ये स्टोअर करून ठेवता येईल का किंवा काही कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवता येईल का? याबाबत काही शासकीय अनुदान घेऊन आपण गोदाम कोल्ड स्टोरेज जर उभारले आणि आपला माल तिथे साठवून ठेवल्यास जी काही शेतकऱ्यांची आर्थिक गरज असते तात्पुरत्या पैशांची, त्यासाठी बँकेकडून जो शेतमाल गोदामामध्ये किंवा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलेला आहे तो बँकेकडे तारण ठेवून त्याच्यावर तात्पुरतं कर्ज मिळवून आपली आर्थिक नड भागवून घ्यायची. ज्यावेळेस त्या मालाला बाजारामध्ये योग्य भाव मिळेल त्याचवेळी तो बाजारामध्ये विकला तर त्याचा प्रॉफिट हा सुद्धा शेतकऱ्यांना बुक करता येऊ शकतो. त्यासाठी वेगळं रॉकेट सायन्सची गरज नाही आहे, फक्त एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. लक्षात घ्या, मी जे काही गोष्टी सांगतोय या कोणत्याही एकट्या शेतकऱ्याकडून शक्य नाही आहेत. एकटा शेतकरी यावर काम करू शकत नाही. त्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेतकरी गटांच्या माध्यमातून किंवा शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून काम करणं गरजेचं आहे. तरच शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल, तरच शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. अन्यथा शेतमाला कधीतरी खूप चांगला मिळेल या स्वप्नांमध्ये राहून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती कधीही सुधारणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील संघटित होऊन व्यापारी किंवा उद्योजक होण्याकडे त्यांची वाटचाल करता येईल. अशाच पद्धतीने व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.